नमस्कार, शुभ सकाळ. आज सात जुलै रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट काय असणार आहे, ती उजनीची सद्यस्थिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून उजनी पाणलोट क्षेत्रामध्ये व धरण क्षेत्रामध्ये पावसाचं सातत्य सुरू आहे. पाऊस पडतोय आणि त्याचा परिणाम असा होतोय की उजनीमध्ये येणारी जी दौंडची आवक आहे ती दौंडची आवक वाढण्यासाठी प्रयत्न होत आहेत. पाठीमागच्या पंधरा दिवसापासून जर बघितलं तर पावसाचं प्रमाण त्या मानानं कमी आहे. मात्र पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून पावसानं काही ठिकाणी जोर धरला आहे आणि परिणामी उजनीमध्ये जी महत्त्वाची असणारी दौंडची आवक ती दौंडची आवक येण्याला सुरुवात झाली आहे. आज सात जुलै सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण पाहिली तर उजनीमध्ये जो दौंडचा विसर्ग येतोय तो दौंडचा विसर्ग चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेक्स इतका आहे. आणि उजनी धरणाची टक्केवारीमधली जर आजची सद्यस्थिती पाहायला गेली तर ती उजनी धरणाची टक्केवारी आहे ती वजा अडोतीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकी उजनी धरणाची अपडेट आहे. काल पाहिलं तर उजनी धरणाची अपडेट होती ती वजा एकोणचाळीस पॉईंट तेहतीस टी एम टक्के होती आणि दौंडची जी आवक होती ती दौंडची आवक तीन हजार एकतीस क्युसेक्स इतकी होती. कालच्या मानानं जर पाहिलं गेलं तर दौंडची आवक आहे ती दौंडची आवक वाढलेली दिसून येते. ही दौंडची आवक जर वाढली तर उजनी धरण आहे ते उजनी धरण झपाट्यानं वाढून ते प्लसमध्ये यायला निश्चितपणानं मदत होणार आहे. उजनी धरणाच्या ज्या अपडेट आहेत त्या उजनी धरणाच्या अपडेट पाहण्यासाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.